जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत अद्याप कायम आहे. आज सकाळी मराठे मिल कॉर्नर परिसरात एक विद्यार्थिनी क्लासला जात असताना भटक्या कुत्र्यांच्या टोळक्याने तिचा पाठलाग केला. घाबरलेल्या त्या विद्यार्थिनीचा सायकलवरील ताबा सुटल्याने ती रस्त्याच्या कडेला पडली आणि जखमी झाली. कुत्र्याच्या हल्ल्यातून बचावलेल्या आणि सायकलवरून पडून जखमी झालेल्या त्या विद्यार्थिनीवर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात वाढला असून अनेक ठिकाणी या कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले होत आहेत. त्यामुळे महापालिका प्रशासनाने या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी लोकांमधून होतीये. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.